करवीर निवासिनी श्री अंबाबाईच्या दक्षिणायन किरणोत्सवाला शनिवारपासून प्रारंभ झाला. किरणोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी आज मावळती सूर्यकिरण देवीच्या चरणाला किंचित स्पर्श करून क्षणार्धात लुप्त झाली. हवेत वाढलेले धुलीकण, वाढलेली आर्द्रता आणि ढगाळ वातावरणाचा अडथळा या तीन प्रमुख कारणांमुळे आजचा किरणोत्सव पूर्ण क्षमतेनं होऊ शकला नाही. करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीच्या दक्षिणायन किरणोत्सवाला शनिवारपासून प्रारंभ झाला. शनिवारी Kolhapur आत ढगाळ वातावरण असूनही सूर्यकिरण देवीच्या कमरेपर्यंत पोहोचली होती. आज सुद्धा हीच अपेक्षा होती. मात्र मावळती सूर्यकिरण देवीच्या चरणाला किंचित स्पर्श करून क्षणार्धात लुप्त झाली. हवेत वाढलेले धुलीकण, वाढलेली आर्द्रता आणि ढगाळ वातावरणाचा अडथळा या तीन प्रमुख कारणांमुळे आजचा किरणोत्सव पूर्ण क्षमतेनं होऊ शकला नाही, अशी माहिती सखोल अभ्यासक डॉक्टर मिलिंद कारंजकर यांनी दिली. आज रविवार, साप्ताहिक सुट्टीचा दिवस आणि किरणोत्सव या दोन कारणांनी महाद्वार रोड, ताराबाई रोड यासह मंदिर परिसरात भाविक नागरिकांची मोठी गर्दी होती. त्याचबरोबर दुरुस्तीसाठी गरुड मंडप पूर्णपणे उतरला असल्यानं आवारातसुद्धा मोठी गर्दी होती. परिणामी गर्दी आणि रहदारीमुळे हवेत मोठ्या प्रमाणावर धुलीकण निर्माण झाले. किरणोत्सवाच्या अखेरच्या 15 मिनिटात आर्द्रतेचं प्रमाणसुद्धा दुप्पट म्हणजे 36 वरून 54% वाढलं. यात ढगाळ वातावरणाची भर पडली. या सर्व कारणांमुळे आजचा किरणोत्सव पूर्ण क्षमतेनं होऊ शकला नाही, असा खगोलशास्त्रीय निष्कर्ष डॉक्टर मिलिंद कारंजकर यांनी नोंदवलाय. सोमवारी किरणोत्सवाच्या अखेरच्या दिवशी वाऱ्याची दिशा समजणारं यंत्र मंदिरात आणण्यात येणार आहे. यावरच सोमवारच्याही किरणोत्सवासंबंधी अंदाज बांधला जाणार आहे.